भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव औषधोपचाराच्या आधी करा स्वतःच्या चुकांवर उपचार, तेव्हाच मिळेल परमेश्वरी कृपेचा आधार. माझे नाव पंकज सुर्यभानजी कुर्जेकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा मार्गात आल्यानंतरचा तिसरा अनुभव सादर करीत आहे. आम्ही मार्गात एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आलो आणि सुखी समाधानी जीवन जगू लागलो. घरी बाबांच्या कृपेने सर्व काही सुरळीत सुरू होते. एकदा मी अकराव्या वर्गात शिकत असताना माझ्या मित्राचा वाढदिवस होता. तेव्हा त्याने आम्हा सर्व मित्रांना वाढदिवसानिमित्त त्याच्याकडे आमंत्रण दिले होते. त्यामुळे वाढदिवसाला जायचे म्हटले तर काहीतरी उपहार न्यावे लागते, पण त्या दिवशी माझ्याजवळ पैसे नव्हते. माझ्याकडे पैसे नसले तरी माझे वडील पैसे कुठे ठेवतात ते मला माहीत होते. म्हणून मी त्यांच्या पॉकेटमधून पन्नास रुपये काढून घेतले आणि वाढदिवसाला गेलो. वाढदिवसाचा कार्यक्रम आटोपून रात्री घरी आल्यानंतर सुद्धा मी त्यांच्या पॉकेटमधून पैसे घेतले म्हणून वडिलांना सांगितले नाही. काही दिवस असेच निघून गेले. आपल्या मार्गात नियम आहे की चुकी केली तर त्याचे परिणाम तर भोगावेच लागेल. याप्रमाणे एके दिवशी माझ्या पोटात अचानक खूप दुखायला लागले. मी डॉक्टरकडे जाऊन औषधी घेतली, पण दिवसभर मला काहीच आराम होत नव्हता. त्यामुळे रात्री परत डॉक्टरकडे गेलो. त्यांनी सांगितले की तू नागपूरला डॉक्टरकडे जा. तेव्हा माझे आई, वडील, काका आणि मी नागपूरला जाण्यासाठी निघालो. रात्री अकरा वाजेच्या जवळपास आम्ही नागपूरला पोहोचलो. मला डॉक्टर लॉर्ड यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. डॉक्टरांनी मला सलाईन लावली आणि सांगितले की आतडीवर सूजन आहे तर दोन दिवस भरती ठेवावे लागेल. संपूर्ण रात्रभर मी त्रास सहन केला, पण किंचित सुद्धा आराम मला मिळाला नाही. काहीच आराम न झाल्याने डॉक्टरांनी मला सोनोग्राफी करायला सांगितली. सोनोग्राफी केल्यानंतर रिपोर्ट नॉर्मल निघाली. इकडे उपचार सुरू असून मला आराम काही होत नव्हता. माझा त्रास हळूहळू वाढतच होता, त्यामुळे मला तो त्रास असहनीय झाला होता. तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितले की जेवण, नाश्ता काहीच घ्यायचा नाही.
सलाईनच्या बॉटल एका मागे एक सारख्या सुरू होत्या. तरी पण एकही आराम न झाल्याने दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी ई सी जी चाचणी करायला सांगितली. ई सी जी रिपोर्ट सुद्धा नॉर्मल निघाली, तरी पण मला आराम होत नव्हता. त्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी मला सिटी स्कॅन करायला सांगितले. जेव्हा मला सिटी स्कॅन करायला नेले, तेव्हा माझ्यासोबत माझे मामा आणि एक रुग्णवाहिकेसोबत आलेला व्यक्ती होता. मला त्या दोघांनी बेडवरून उचलून नेले. सिटी स्कॅन केल्यानंतर त्याची सुद्धा रिपोर्ट नॉर्मल निघाली. तेव्हा माझ्या आईला प्रश्न पडला की एवढ्या सगळ्या तपासण्या केल्या, त्या सगळ्या नॉर्मल निघाल्या, तरी माझ्या मुलाचा त्रास बंद का होत नाही? मी मानव धर्माची सेविका आहे. या मार्गात भगवंताची जागृत दैवी शक्ती माझ्यासोबत आहे. तरी पण माझ्या मुलाला आराम का होत नाही आहे? म्हणून माझ्या आईने मला विचारले की तुझ्यामार्फत कोणती चूक तर नाही झाली ना? असं असेल तर तू आठवण कर. त्यामुळे मी आठवण करू लागलो की माझ्या हाताने काय चुकी झाली. तेव्हा मला अचानक आठवण आली की मी वडिलांच्या पॉकेटमधून पन्नास रुपये न सांगता घेतले आणि त्यांना सांगितले सुद्धा नाही. म्हणजेच ही एक प्रकारे चोरीच झाली. ती चूक लक्षात येताच मी माझ्या आईला सांगितले आणि भगवंताला माफी मागितली. बघा भगवंत किती दयाळू आहे आणि भगवंताचा चमत्कार बघा. जशी मी माफी मागितली तसेच माझा त्रास हळूहळू कमी होऊ लागला. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये माझ्या पोटाचा त्रास पूर्णपणे बरा झाला. त्याच दिवशी आईने माझ्या वडिलांना फोन करून सगळी हकीकत सांगितली. त्यानुसार माझे वडील मार्गदर्शकांकडे गेले आणि त्यांना पूर्ण हकीकत सांगितली. नंतर मला त्याच दिवशी दवाखान्यातून सुट्टी मिळाली. माझ्या उपचारात दवाखान्याचा एकूण खर्च पस्तीस हजार रुपये आला. एवढे पैसे खर्च करून मला आराम मिळाला नाही. परंतु झालेल्या चुकीची क्षमा मागताच भगवंताच्या कृपेने मी पूर्णपणे बरा झालो. मी चूक केली त्याची शिक्षा मला बाबांनी दिली. जेव्हा मी दवाखान्यातून घरी जाण्याकरिता निघालो, तेव्हा रुग्णवाहिकेसोबत आलेला व्यक्ती ज्यांनी मला मदत केली होती, तो चक्क विचारात पडला की जो मुलगा बेडवरून एकटा बाथरूममध्ये पण जाऊ शकत नव्हता, तो एकटा कोणाचीही मदत न घेता चालत कसा आहे? त्यांनी माझ्या आईला विचारले की हा चमत्कार कसा काय झाला? मग त्या दादांना माझ्या आईने पूर्ण हकीकत सांगितली आणि भगवंताच्या कृपेचे वर्णन केले.
घरी आल्यानंतर सायंकाळी आम्ही मार्गदर्शकाकडे संपूर्ण परिवार सोबत गेलो. त्यांनी आम्हाला सात दिवसांचे माफीचे कार्य दिले. आम्ही सात दिवसाचे माफीचे कार्य व्यवस्थित पार पाडून हवन केले. तेव्हापासून आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत. बाबांना एकच विनंती आहे की जशी चूक माझ्या हाताने झाली तशी चूक पुन्हा होऊ नये याकरिता मला सद्बुद्धी द्यावी. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव पंकज सुर्यभानजी कुर्जेकर. पत्ता मु पो मांढळ त कुही जी नागपूर. मार्गदर्शक श्री रमेशजी कळंबे, मु पो मांढळ. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.